नमस्कार आणि सगळ्यात आधी तुमचं अभिनंदन. कष्ट, मेहनत, सातत्य आणि जिद्दीच्या जोरावर तलाठी निवड यादीमध्ये ज्यांचं नाव आलंय अशा सर्व यशवंतांचं मी इग्नाइट अकॅडमीकडून मनपूर्वक अभिनंदन करतो. सुरुवातीलाच आपणा सर्वांचे आभार मानतो. खूप मोठ्या संख्येनं आपण इग्नाइट अकॅडमीवरती विश्वास दाखवला. इग्नाइट अकॅडमीच्या अनेक बॅचेस तुम्ही घेतल्या होत्या. इग्नाइट अकॅडमीचे यूट्यूबचे लेक्चर्स तुम्ही पाहिले आणि त्याचा हजारो विद्यार्थ्यांना फायदा झाला. त्या हजारो विद्यार्थ्यांचे फोन कॉल्स मागच्या 2 दिवसामध्ये आमच्या टीमला आहेत. त्यामुळे मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपणा सर्वांचे खूप आभार मानतो की आपण एवढ्या मोठ्या संख्येनं इग्नाइट अकॅडमीवरती विश्वास दाखवला. विद्यार्थी मित्रांनो, खूप मोठं आणि भव्य असं यश तुम्ही संपादन केलं आहे. आयुष्यभरासाठीची शाश्वत नोकरी तुम्ही प्राप्त केली आहे. या नोकरीच्या माध्यमातून तुम्हाला देशसेवा, समाजसेवा करता येणार आहे. पण ही नोकरी प्राप्त करणं इतकं सोपं नव्हतं. या पाठीमागे तुमची मेहनत, तुमची जिद्द, तुमचं सातत्य, तुमचा संघर्ष या सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे नक्कीच या यशाबद्दल तुमचा गौरव होणं तितकंच महत्त्वाचं आहे आणि तुमच्यासोबत या यशामध्ये सगळ्यात मोठा वाटा आहे तुमच्या आई-वडिलांचा, तर त्यांचाही सन्मान होणं तितकंच गरजेचं आहे. एक नवीन सत्कार समारंभाचा कार्यक्रम आपण पुढच्या 7 ते 8 दिवसामध्ये आयोजित करतोय. जर तुम्हालाही इग्नाइट अकॅडमीच्या यूट्यूबचा किंवा बॅचेसचा जर काही फायदा झाला असेल तर नक्की तुमचं नाव आणि ज्या जिल्ह्यातनं तुमचं सिलेक्शन झालंय तो जिल्हा आम्हाला आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती कळवा. इग्नाइट अकॅडमीचा नंबर तुमच्या सर्वांकडे आहे किंवा माझा नंबर मी तुम्हाला देतो. माझ्या नंबरला जरी तुम्ही व्हॉट्सअप केलं तरी चालणार आहे. नंबर आहे 9822722731, सागर हांगे. नक्कीच तुम्ही या नंबरला व्हॉट्सअप करा. पुढच्या 8 दिवसामध्ये आपण हा कार्यक्रम ऑर्गनाईज करतोय. कार्यक्रम कुठे असेल, किती वाजता असेल याची माहिती लवकरच तुम्हाला देण्यात येईल. तेव्हा पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन. आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा.